सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय शिवराय. काल झाल्टा फाटा या ठिकाणी अपघात झाला. अपघात असा होता, कार चालकाचं कारचं नियंत्रण सुटून कार भंगारच्या दुकानामध्ये घुसली. बरं, कार भंगार दुकानामध्ये घुसलीच नाही तर ती पलटी झाली. कार पलटी झाली आणि त्या कारवर विजेची तार कोसळली. विजेची तार कोसळल्यामुळं तिथं शंभर दोनशे लोकांचा जमाव जमा झाला. परंतु त्या दाम्पत्याला, त्या कारमध्ये दाम्पत्याला कोणी म-, मदत करायला तयार नव्हतं. Chikhalthana Police स्टेशन ग्रामीण छत्रपती संभाजीनगरचे पोलीस उपनिरीक्षक सन्माननीय संजय खंडागळे साहेब आणि सन्माननीय, अ, सतीश पंडित साहेब या दोघं हे दोघं देवदूत म्हणून त्या दाम्पत्याला त्यांनी मदत केली. लाकडीच्या का सहाय्याने त्यांनी विजेची तार साईडला उचलून धरली आणि काचा फोडून त्या दाम्पत्याला बाहेर काढलं. जर सात ते आठ मिनटं त्या दाम्पत्याला मदत पोहोचली, सात ते आठ मिनटं जर त्यांना मदत पोहोचली नसती तर ते दाम्पत्य आणि ती महिला गर्भवती होती, तर त्या तिघांचा जीव या दोघांनी वाचवला. साक्षात हे दोन्ही पोलीस उपनिरीक्षक तिथे देवदूत म्हणून पोहोचले. त्यांना झुंज त्यांचा आज झुंजार छावा संघटनेच्या वतीने सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. याचं कारण असं आहे की पोलिसातला माणूस हा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, पोलिसातला माणूस लोकांना कळाला पाहिजे. पोलीस तर ते आहेतच, अधिकारी आहेतच, परंतु त्यांनी आज जे माणूस दर्शन समाजाला घडवलं त्यातून लोकांनी प्रेरणा घेतली पाहिजे आणि अपघातग्रस्तांचा जीव वाचवला पाहिजे. त्यासाठीच हा एवढा प्रपंच आज झुंजार छावा संघटनेच्या वतीने दोन्ही पोलीस उप-, उपनिरीक्षकांचा सन्मान करण्यात आला. त्यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा आम्ही सत्कार केला. चिकलठाणा पोलिसांचे पोलीस निरीक्षक सन्माननीय दरोडे साहेब यांच्या हस्ते आणि सर्व झुंजार छावा संघटना प्रमुख अधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. यापुढे या, या त्यांची प्रेरणा घेऊन समाज बांधवांनी अपघातग्रस्तांना मदत करायची आहे. हाच मेसेज आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा आहे. तुम्हाला जर कुठं अपघातग्रस्त दिसले रस्त्यावर, त्यांना वाऱ्यावर सोडून न जाता आपण प्रत्यक्षांना मदत करावी, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय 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 शिवराय, जय झुंजार छावा.